Janhit T V news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
नृत्यांगणाच्या बैठकीवरून दोन गटांमध्ये सुरू झालेला किरकोळ वाद थेट गोळीबारापर्यंत गेला. या घटनेत एक तरुण गंभीर जखमी झाला असून या प्रकारामुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. ही घटना वेणगाव, तालुका माढा येथील जय मल्हार लोकनाट्य कला केंद्रात घडली. पंढरपूर तालुक्यातील काही तरुण नृत्याचे कार्यक्रम पाहण्यासाठी तेथे आले होते. त्याचवेळी संशयित आरोपी सूरज पवार हा देखील तिथे आला होता. बैठकीसाठी मागणी करण्यात आली असता कार्यक्रम मालकाने अर्धा तास थांबायला सांगितले. मात्र ज्ञानेश्वर बंदपट्टुवाने दोन्ही गटांची मिळून एकच बैठक घेऊया, पैसे वाचतील असे म्हटले. याच छोट्याशा कारणावरून सूरज पवार संतापला. तू मला काय भुरटा समजतोस का, असे म्हणत त्याने शिवीगाळ केली आणि वाद पेटला. वाद वाढत असताना दोन्ही गट कला केंद्राबाहेर पार्किंगमध्ये आले. फिर्यादी देवा बाळू कोठावळे, वय सत्तावीस, व्यवसाय लॉज, राहणार वाखरी, तालुका पंढरपूर याने वाद शांत करण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी सूरज पवारच्या तिघांपैकी एका साथीदाराने फिल्मी स्टाईलने आपल्या कमरेला लावलेला गावठी कट्टा बाहेर काढला आणि कोठावळेवर गोळी झाडली. ही गोळी थेट त्याच्या डाव्या पायाच्या मांडीमध्ये घुसली. जखमी कोठावळेला ताबडतोब टेंभुर्णी येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून गोळी बाहेर काढली असून सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत.
गेलो, गेल्यानंतर तिथे गेलो, ती आमच्या आधीच तिथे होती.
हं. हं.
एकमेकाला ओळख बिळख झाली.
हं.
ड्रिंक केलेली होती त्यांनी.
हं.
ड्रिंक केल्यानंतर यांची म्हणजे त्यांची त्यांच्या भाषेत बोलणं काहीतरी चालू झालं.
हं.
चालू झालं की मग सगळं झालं. एक पाच मिनिट थांबल्यानंतर मग त्यांना बाहेर घेतलं बोलून.
हं.
बाहेर बोलून ज्ञानेश्वर पटुला बोलून घेतल्यानंतर आम्ही तिथे गेलो.
कोणाला? हं, हं. हं.
गेले मग त्यांचं त्यांचं बोलत बोलत शिव्या गाळी ती द्यायला लागली समोर एकदम.
हं.
मग मी त्यांना म्हणलं की बाबा मग दादा, तुझ्या बरोबर जे जोडीदार आले तू त्यांना सांग आवर घाल म्हणलं, ड्रिंक केले कशाला म्हणजे.
ज्ञानेश्वरला म्हणला.
नाही नाही, त्या समोरच्या.
समोरचा.
हा, कशाला बिनकामा करू, तुझा काय संबंध म्हणले, डायरेक्ट रिव्हॉल्वर काढली, फायरिंग केली.
हं. ठीक. कुठं?
डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून गोळी बाहेर काढली असून सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. घटना समजताच टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे निरीक्षक नारायण पवार घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून तातडीने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. पोलिसांनी या प्रकरणी सूरज पवार आणि त्याचे तीन साथीदार यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. सध्या आरोपींपैकी तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणाचा तपास P S I Kuldeep Sontakke करत आहेत.
या घटनेमुळे टेंभुर्णी परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून लोकनाट्य कला केंद्रातील बैठकीवरून एवढा मोठा गोंधळ आणि गोळीबार होईल यावर सर्वसामान्य नागरिक अवाक झाले आहेत. अधिक माहितीसाठी पाहत रहा Janhit T V news.
Janhit T V news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.